श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीकृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्यामकर्ण अश्व मार्गक्रमण करीत मणिपूर नगरामध्ये शिरला. ते नगर खूपच सुंदर होते. तेथील प्रजाजन सुखात आनंदात राहत होते. तेथे बभ्रुवाहन नावाचा राजा राज्य करीत होता. हंसध्वज राजाने त्याच्या पराक्रमाच्या आज्ञे अनेक कथा अर्जुनास ऐकवल्या. तेव्हा बभ्रुवाहनाने अश्व धरल्यास भीषण युद्ध करावे लागणार म्हणून अर्जुन विचारात पडला. मार्गामध्ये त्याला अनेक अपशकुन झाले अर्जुनाला. बभ्रुवाहनाच्या सेवकांनी श्यामकर्णाला पकडून राज्यसभेत आणले. राजाने त्याच्या मस्तकावरची पत्रिका वाचली. चित्रांगी ही बभ्रुवाहनाची माता. चित्रांगी तिने अर्जुन हा त्याचा पिता आहे हे त्याला आधीच सांगितले होते. त्याची भेट घ्यावी म्हणून बभ्रुवाहन प्रेमाने अर्जुनापाशी गेला. त्याला स्वतःची ओळख सांगितली आणि अत्यंत आदराने त्याच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा अर्जुनाने त्याला पायाने दूर ढकलले आणि म्हणाला, तू माझा पुत्र असूच शकत नाहीस. तू माझा पुत्र असतास तर माझ्याशी युद्ध करून क्षत्रियाला साजेसा पराक्रम दाखविला असतास. असा दीनपणे शरण आला नसतास. चित्रांगीने तुला जार कर्म करूनच जन्म दिला असावा, म्हणूनच तू असा वागलास. अर्जुनाचे ते बोल बभ्रुवाहनाच्या जिव्हारी लागले आणि तो संतापाने उसळून म्हणाला, माझ्या मातेला जारीन म्हणतोस? माझ्या पुरुषार्थाची निंदा करतोस? तुला माझे क्षत्रियत्व पाहायचे आहे ना? मग युद्धच कर. आज तुझा शिरच्छेद केला नाही तर नावाचा बभ्रुवाहन नाही.
त्याने आपल्या सेवकांना श्यामकर्णास तेथून नेण्यास सांगितले आणि मोठ्याने गर्जना करून तो प्रलयासारखा अर्जुनाच्या सेनेवर तुटून पडला. त्याचे वीरही रणधुरंधर होते. ते कोणालाही आटोपेनात. बघता बघता निकराचे युद्ध पेटले. भयंकर रण माजले. रक्ताचे पाट वाहू लागले. बभ्रुवाहनाने अनुशाल्व, प्रद्युम्न, मेघवर्ण, हंसध्वज यांना मूर्छित पाडले. सुवेगाचा शिरच्छेद केला. सावध झालेल्या प्रद्युम्नास पकडून नगरात पाठविले. अर्जुनाच्या सेनेची पुरती दानादान उडवून शिबिरासहित त्याची सर्व संपत्ती नगरात नेली. तो प्रकार पाहून अर्जुन धास्तावला. त्याने कर्णपुत्र वृषकेतूस माघारी जाण्यास सांगितले. त्याचा प्रस्ताव नाकारून वृषकेतू बभ्रुवाहनावर धावला. त्या दोघांमध्ये 5 दिवस निर्वाणीचे युद्ध झाले. त्यात वृषकेतू मारला गेला. तेव्हा अर्जुन अनिवार्य शोकाने रडू लागला. बभ्रुवाहनाने धनुष्याचा टणत्कार करून अर्जुनाला युद्धाचे आव्हान दिले. अर्जुना, तू क्षत्रिय आहेस ना, मग रडतोस कशाला? चल उठ, माझ्याशी युद्ध कर. मी जारिणीचा पुत्र आहे की पतिव्रतेचा, याची पूर्ण खात्री करून घे. तेव्हा अर्जुनाने रथारूढ होऊन तुंबळ युद्ध केले. त्याच्या बाणांनी आकाश व्यापून गेले. त्यामुळे नगराचे कोट ढासळले. गोपुरे व प्रसाद भग्न झाले. प्रसाद भग्न झाले. नगरजन भयभीत होऊन प्राणरक्षणार्थ सैरावैरा पळू लागले. अर्जुनाने बभ्रुवाहनाच्या अगणित वीरांना कंठस्नान घातले. ते पाहून बभ्रुवाहनाने त्याच्याशी निर्वाणीचे युद्ध केले. तेव्हा गंगेच्या शापाने पार्थ हतबल झाला. त्या संधीत बभ्रुवाहनाने एक अर्धचंद्राकृती तीक्ष्ण बाण सोडून अर्जुनाचे मस्तक धडा वेगळे केले. ज्वालेने आपले कार्य साधले होते. मग ती स्वस्थानी निघून गेली. अर्जुनाचा वध झाल्याचे पांडवसेना पळून गेली. बभ्रुवाहन जयवाद्याच्या निनादात नगरात प्रवेशला. ते वृत्त कळताच उलुपी आणि चित्रांगी यांनी मोठा आक्रोश केला.
पितृ हत्यारा म्हणून बभ्रुवाहनाची खूप निंदा केली. त्याने दोघींनाही समजविण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी त्याला धिक्कारले. त्या रणांगणात गेल्या. अर्जुनाच्या शवाला कवटाळून शोक करू लागल्या. त्यामुळे दुःखी होऊन बभ्रुवाहनही प्राणत्यागास उद्युक्त झाला. तेव्हा उलुपी म्हणाला, माझा पिता शेष याच्याकडे मृत संजीवनी मणी आहे, तो आणून तू अर्जुन आणि वृषकेतूला जिवंत कर. तेथील वृत्त कुंतीला समजण्यापूर्वीच हे कार्य व्हायला हवे, परंतु तेथे जाण्याने पुत्राचे प्राण धोक्यात येऊ शकतात हे लक्षात घेऊन तिने आपले सौभाग्यलंकार खून म्हणून पुंडरीक नामक सर्पाकडं दिले आणि त्याला शेषाकडं पाठविले. पुंडरीकाने पाताळात जाऊन शेषाची भेट घेतली. त्याला सर्व वर्तमान सांगितले. आपल्या कन्येचे सौभाग्य राखण्यासाठी त्याने मणी देण्याचे मान्य केले. त्याला धृतराष्ट्र नामक सर्पाने विरोध केला. पुंडरीक रिक्त हस्ते परतला. त्यामुळे संतापलेल्या बभ्रुवाहनाने नागांना युद्धाचे आव्हान दिले. तेव्हा धृतराष्ट्र सर्पसेना घेऊन पृथ्वीवर आला. बभ्रुवाहनाने त्या सेनेचा संहार केला. धृतराष्ट्र पळून गेला. तेव्हा शेष स्वतः मणी घेऊन आला. ते कळताच धृतराष्ट्राच्या सांगण्यावरून त्याच्या पुत्रांनी अर्जुन आणि वृषकेतू यांची मस्तके पळवून घोर अरण्यात लपवून ठेवली होती. कार्यनाश झाला म्हणून बभ्रुवाहन अक्षरशः रडू लागला. इकडे कुंतीला दुःस्वप्न पडले, ते तिने कृष्णाला सांगितले. त्याने अर्जुन आणि वृषकेतू मृत झाल्याचे सांगितले. मग कुंती भीम यांना घेऊन कृष्ण गरुडावरून त्वरेने मणिपुरास आला. त्यांना पाहून उलुपी व चित्रांगीने खूप आक्रोश केला. कुंती व भीम, श्रीकृष्ण सर्वच रडू लागले. बभ्रुवाहनाने कृष्णाचे व भीमाचे पाय धरले. तो व्यथित होऊन म्हणाला, या अनर्थास मीच कारणीभूत आहे, मला ठार करा. त्याने दोघांना जिवंत करण्यासाठी काय प्रयत्न केले तेही सांगितले. शेषानेही त्याला दुजोरा दिला. तेव्हा कृष्ण म्हणाला, ही दोन्ही मस्तके कोणी दुष्टांनी पळून नेली असावीत.
मी ब्रह्मचारी असेन तर त्या दुर्जनांना मृत्यू येऊन ती शिरे आपोआप येथे येतील. तेव्हा त्या संकल्पाच्या प्रभावाने धृतराष्ट्र सर्पाचे दोन्ही पुत्र जागीच गतप्राण झाले आणि अर्जुन व वृषकेतू यांची मस्तके आकाशातून कृष्णापाशी येऊन पडली. कृष्णाने ती मस्तके त्यांच्या धडांना जोडली. मग मृत संजीवनी मण्याचा स्पर्श करून वृषकेतू आणि अर्जुना जिवंत केले. युद्धात मेलेल्या सर्व वीरांनाही जिवंत केले. कृष्ण, कुंती, भीम यांनी धावत जाऊन त्यांना आलिंगने दिली. कुंतीने बभ्रुवाहनास प्रेमाने जवळ घेतले. अर्जुनानेही त्याचे कौतुक केले. त्या सुखसोहळ्याचे काय वर्णन करावे. बभ्रुवाहनाने सर्वांना आपल्या नगरात नेले, त्यांचा थोर सन्मान केला. त्यानंतर शेष पाताळात गेला. भीम, कुंती, उलुपी आणि चित्रांगी यांना बरोबर घेऊन हस्तिनापुरास गेला. कृष्ण आणि बभ्रुवाहन अर्जुनासमवेत निघाले. श्यामकर्ण अश्व पुढे मार्गक्रमण करू लागला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.